तर हे बिस्किट बघा काय भारी दिसतंय तो, रंग देखील अगदी सुरेख आला गेलाय. जसे बाजारात बिस्किट मिळतात ना अगदी सेम तसेच दिसतायत. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले गव्हाच्या पिठाची खुसखुशीत बिस्किटाची रेसिपी. बनवायला अगदी सोपे आहे, जे घरी साहित्य असतं तेच वापरून आज आपण हे बिस्किटं तयार केलेले आहेत. बेकिंग पावडर, बेकिंग सोडा असं काहीही न वापरता हे बिस्किट आज आपण तयार केलेत. चवीला म्हटलं तर ना कमाले लागतात, अगदी महिना ते दोन महिने आरामात टिकतात. तर चला तर मग आता सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलंय. पीठ आपल्याला स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. तर गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही इथे मैद्याचा सुद्धा वापर करू शकता, पण गव्हाचं पीठ वापरल्यामुळे काय होतं, अगदी पौष्टिक अशी ही बिस्किटं तयार होतात. तर सारख्याच कपाने आपल्याला इथे अर्धा कप बारीक रवा घ्यायचा आहे. रवा मात्र आपल्याला एकदम बारीकवाला घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे मोठा रवा असेल तर मिक्सरमध्ये थोडासा फिरवून घेतला ना तरी देखील चालेल. तर या एकाच कपाने मी सगळं मेजरमेंट घेणार आहे. तुम्ही एकाच कपाने किंवा एका अर्ध्या वाटीने सगळं प्रमाण घेऊ शकता. तर आता सारख्याच कपाने आपल्याला इथे पाव वाटी किसलेलं सुकं खोबरं घ्यायचं आहे. तर खोबऱ्याचा जो मागचा भाग असतो काळा, तो मी काढून घेतलेला आणि जो पांढरा भाग आहे तोच किसून घेतलाय. जर तुमच्याकडे रेडीमेड डेसिकेटेड कोकोनट असेल ना ते घातलं तरी देखील चालेल. तर आता बिस्किटाला छान फ्लेवर येण्यासाठी इथे मी एक चमचा वेलची पूड घालते. तर आता हे जे सुके सगळे जिन्नस आहेत ते आपल्याला व्यवस्थित एकदा चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे जे बिस्किट आहेत ना खरंच बनवायला खूप सोपे आहेत. तर आता हे जे मिश्रण आहे पिठाचं ते आपण बाजूला ठेवूया. तर आता एका भांड्यामध्ये आपल्याला एक कप साखर घालायचे. ज्या कपाने आपण गव्हाचं पीठ घेतलेलं त्याच कपाने आपल्याला इथे एक कप साखर घ्यायचे. त्याचबरोबर सारख्याच कपाने अर्धा कप यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आता हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर विरघळण्याची अजिबात गरज नाही, याचा आपल्याला पाक वगैरे देखील करायचा नाही, फक्त हे मिक्स करून घ्यायचं आणि हे असंच ठेवायचं. तर अजिबात साखर विरघळू द्यायची नाही, कारण आपण जे बाजारामध्ये जे हलकीशी साखर असणारे बिस्किट असतात ना ते बिस्किट आज आपण तयार करणार आहोत. तर आता आपण जे हे सुकं मिश्रण तयार करून घेतले ना यामध्ये आपल्याला एक तीन ते चार टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे. तर तूप थोडंसं वितळून घ्यायचं. तर तुपाऐवजी इथे तुम्ही तेलाचं मोहनसुद्धा वापरू शकता. तर आता हे जे तुपाचं मोहन आहे ते पिठाला चांगलं असं चोळून घ्यायचं. तर ही जी एक महत्त्वाची ट्रिक आहे आपले बिस्किटं खुसखुशीत होण्यासाठी. तर हे बघा याची छान अशी मूठ बनते. याचाच अर्थ ते तुपाचं जे मोहन आहे ते अगदी परफेक्ट आहे. तर आता आपण जे हे साखर आणि पाण्याचं मिश्रण तयार करून घेतलंय ते मिश्रण आपल्याला यामध्ये घालायचं आहे, थोडं थोडं करून घालायचं. तर अजिबात एक्स्ट्राचं पाणी यामध्ये नाही घालायचं. तर अगदी थोडं थोडंसं पाणी घालत याचा अगदी घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर जर तुम्हाला लागलंच तर पाणी एक दोन छोटे चमचे पाणी घालू शकता, पण मी इथे परफेक्ट तुम्हाला पाण्याचं आणि साखरेचं प्रमाण सांगितलं आहे, त्यामुळे पाणी एक्स्ट्रा घालायची गरज पडत नाही. तर हे बघा, याचा मी असा घट्टसर गोळा तयार करून घेतलेला आहे. तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता. तर यामध्ये आपण अजिबात बेकिंग सोडा, बेकिंग पावडर असं काहीही वापरलेलं नाही. तर आता हे पाच मिनटं आपण असंच भिजत ठेवू. तर इथे बघा एक पाच मिनटं झालेली आहेत, पीठ जे आहे ते हलकंसं भिजलं गेलं आहे. तर आता आपल्याला हा जो गोळा आहे याचे दोन भाग करून घ्यायचे. तर तर तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, काय भारी आले. याचाच अर्थ आपली जी बिस्किटं आहेत ना ते देखील असेच खुसखुशीत होणार आहेत. तर यामधला मी एक गोळा घेतलाय. तर हे मी किचन ओट्यावरतीच लाटून घेणार आहे. खाली मी थोडंसं तेल लावून घेतलंय. तर आता हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर पीठ घट्ट असल्यामुळे कडेने अशा चिरा पडतात, पण आपल्याला हे थोडंसं चिटकवून घ्यायचं आहे आणि लाटून घ्यायचं आहे. तर अगदी जास्त पातळ किंवा जास्त जाड नाही लाटायचं. तुम्हाला मी दाखवते कशा पद्धतीने लाटायचं आहे. तर आता आपण हे स्क्वेअर शेपमध्ये कट करून घ्यायचं आहे. तर याच्या ज्या कडा आहेत त्या आपल्याला सुरुवातीला कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे अगदी व्यवस्थित याला शेप देता येतो. तर हा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो आपण दुसऱ्यांदा बिस्किटं तयार करताना वापरणार आहोत. तर इथे मी हे स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेतलेलं आहे. तर आता आपण याचे बिस्किटं देखील कट करून घेऊया. तर बिस्किटं देखील मी स्क्वेअर शेपमध्येच कट करून घेते. तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये हे बिस्किटं तुम्ही कट करून घेऊ शकता. तर अगदी अदल्यामधल्या वेळेत मुलांना काही गोड खावंसं वाटले ना तर हे बिस्किटं अगदी परफेक्ट आहेत, बनवायला सोपे आहेत. आपले जे घरी साहित्य असतं त्यापासूनच हे बिस्किटं तयार होतात. तर हे बघा, हे जे बिस्किट आहे मी कट करून घेतले, याची जाडी बघू शकता. यापेक्षा जाड नाही ठेवायचं, यापेक्षा थोडंसं पातळ असेल तरी देखील चालेल. तर आता आपण ह्या बिस्किटाला एक सुंदर अशी डिझाईन करून घेणार आहोत. तर सुरीचा जो मागचा भाग असतो त्याने अशा पद्धतीने याला खाच करून घ्यायची. तर जसे बाजारामध्ये हायड अँड सीक वगैरे बिस्किट मिळतात ना, त्याला जसे अशी डिझाईन असते तशीच आपल्याला ही डिझाईन करून घ्यायची. अगदीच नाही केलं तरी देखील चालेल, पण असे भारी दिसत आहेत, मुलांना देखील खायला आवडतील.
तर इथे बघा अशा पद्धतीने आपण सगळी बिस्किटं तयार करून घेणार आहोत. तर इथे मी अगदी पाच ते सातच बिस्किटं तयार करून घेतले, बाकीचे आपण नंतर तयार करून घेऊया. तर इकडे मी तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल जास्त गरम नसावं, मध्यम आचेवरती गरम करून घ्यायचं आणि गॅस देखील अगदी मंद ठेवायचा. तर आता मंद आचेवरती आपल्याला ही बिस्किटं तळून घ्यायचे आहेत. तर एकदम जास्त तेलामध्ये बिस्किटं नाही सोडायची, अगदी खेळतं तेल ठेवूनच आपल्याला ही बिस्किटं छान तांबूस रंगावरती तळून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला अजिबात एक ते दोन मिनटं तरी याला चमचा किंवा हात नाही लावायचा. तर बघा हलकेसे बुडबुडे कमी झालेत, रंग देखील हलकासा सोनेरी आला गेलाय. तर आता आपण हे पलटून घेऊया आणि आता असेच अलटून पलटून आपण दोन्ही बाजूने हे बिस्किटं छान तांबूस रंगावरती भा तळून घ्यायचे. तर इथे बघा एक चार ते पाच मिनटं झालेले आहेत. मंद आचेवरती मी हे चार ते पाच मिनटं तळून घेतलेत. रंग बघा काय सुरेख आला गेलाय आणि छान असे हे तळली गेलेत. याचे जे बुडबुडे आहेत ना ते देखील पूर्णपणे कमी झालेत. याचाच अर्थ बिस्किट जे आहे ते आतपर्यंत छान तळले गेलेत. तर अगदी रंग सुरेख आला गेलाय. तर आता आपण हे संपूर्णपणे तेल नितळून एखाद्या झाऱ्यावरती काढून घ्यायचं आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे जे biscuit आहेत ते तळून घेणार आहोत. तर सुरुवातीला तुम्हाला थोडंसं हे हलकंसर मऊ वाटत असेल, पण जसं थंड होईल ना तस तसं हे कडक होतात, खुसखुशीत होतात. तर बघा काय भारी दिसत आहेत. यामध्ये आपण साखरेचं पाणी घातलेलं, जसजसं हे बिस्किटं थंड होतील ना तस तशी वरतीही साखर दिसू लागते. तर आता अशाच पद्धतीने आपण बाकीची जी सगळी बिस्किटं आहेत ती तयार करून घेऊन तळून घेणार आहोत. तर आज आपण ओव्हनमध्ये कढाईमध्ये बिस्किटं बेक न करता अशा पद्धतीने हे बिस्किटं तयार करणार आहोत, जे चवीला म्हटलं तर ना खरंच खूप भारी लागतात. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतील. तर इथे आपली ही गव्हाच्या पिठाची मस्त खुसखुशीत अशी ही बिस्किटं तयार झालेली आहेत. काय भारी दिसतायत, तुम्ही बघू शकताय. अगदी एकसारखा सुरेख रंग आला गेलाय. दिसायला जेवढे भारी दिसतायत ना तेवढेच खायला देखील खरंच खूप भारी लागतात. तर तुम्हाला मी एक तोडून देखील दाखवते, बघा अगदी मस्त खुसखुशीत आहे. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी ही गव्हाच्या पिठाची बिस्किटं एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.